तर आजकालच्या मुलांना ना शाळेमध्ये 2 टिफिन द्यावे लागतात, एक मोठ्या भुकेसाठी पोळी भाजीचा आणि एक छोट्या भुकेसाठी. तर तुम्हाला सुद्धा द्यावं लागतच असेल ना, जर तुमच्याकडे छोटे मुलं असतील तर. मी एक रेसिपी घेऊन आलेली आहे, अशी रेसिपी जी 1-1.5 महिना टिकेल आणि मुलांना तुम्ही छोट्या भुकेसाठी शाळेमध्ये देऊ शकता किंवा शाळेतून घरी आल्यानंतर सुद्धा देऊ शकता. तर एका पॅनमध्ये मी 1 चम्मच जिरा, 1 चम्मच ओवा आणि थोडे काळे मिरे आहेत, थोडं स्पायसी टेस्ट येण्यासाठी, आणि कसुरी मेथी टाकलेली आहे 3 छोटे चम्मच साधारणतः. आता हे मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. तर आपण जी स्नॅक्स रेसिपी आज तयार करणार आहोत ना, त्यासाठी मी एक मसाला भाजून घेत आहे. मसाला तयार करता हा मसाला जो आहे ना घरगुती आहे, मी कोणतेच बाहेरचे मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत. खूप छान टेस्ट येते आपण जो पदार्थ तयार करणार आहोत त्याला. तर आता हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक करता यामध्ये आपल्याला दुसरं काही ॲड करायचं नाही आहे आणि खूप बारीक केलं नाही तरी चालेल, थोडं जाडसर असलं तरी चालेल हा मसाला. आता मी इथे घेत आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ तर आपल्याकडे असतेच आणि रवासुद्धा असतो. एक छोटी वाटी, अर्धा छोटी वाटी मी यामध्ये रवा टाकलेला आहे आणि यामध्ये मी हा मसाला टाकला आपण जो तयार केला होता तो. तर चिमूटभर यामध्ये मीठ टाकलेलं आहे, चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि मी तिखट खूप जास्त टाकत नाही आहे, कारण आपण यामध्ये काळे मिरे टाकलेले आहेत ना, काळे मिरे तिखटच असतात, त्यामुळे मी तिखट थोडं कमी टाकत आहे आणि आपण लहान मुलांसाठी बनवत आहोत स्पेशली, त्यामुळे तिखट थोडं कमी टाकायचं. जर तुम्हाला खूप जास्त झणझणीत हवं असेल ना तर तुम्ही तिखटाचं प्रमाण जे आहे ना वाढवू शकता. आता हे सर्व छान असं ना थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा पीठ मळून घ्यायचं, खूप सैलसर मळायचं नाही, घट्ट असा पीठ मळून घ्यायचं. पीठ मळल्यानंतर आपल्याला काही 10 मिनटं 15 मिनटं झाकून वगैरे ठेवण्याची काही गरज नाही आहे, फटाफट आपण करू शकतो. आणि या स्नॅक्स रेसिपीला मी थोडा वेगळा आकार दिलेला आहे, जेणेकरून पाहायलासुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि मुलं एकदम अट्रॅक्ट होतील आणि बाहेरचं चिप्स कुरकुरे खाणं एकदम बंद करतील. तर हे बघा, हे पीठ छान मी असं घट्ट मळून घेतलं आणि त्यानंतर मी एक छोटा गोळा घेत आहे आणि या छोट्या गोळ्याला आता थोडं तेल लावून घ्यायचं आणि ही जी आहे ना पोळी लाटून घ्यायची. तर ही जी पोळी आहे ना शक्य होईल तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. तर कोरडं पीठ नाही लावायचं, जर तुम्हाला तेल लावून जर लाटायला नसेलच जमत ना तर तुम्ही कोरडं पीठ लावून सुद्धा लाटू शकता. पण कोरडं पीठ न लावण्याचं कारण हेच आहे की मग तेलामध्ये आपण हे जे तळतो ना पदार्थ, तेव्हा जे आपलं तेल आहे ना ते खूप काळं होतं, मग ते पुन्हा आपल्या दुसऱ्या कोणत्या पदार्थासाठी वापरण्याची इच्छा होत नाही. तर हे बघा, त्यामुळेच आपण तेल लावून ही पोळी लाटून घ्यायची आणि सहजतेने लाटली जाते, काही चिपकत वगैरे नाही, काही नाही. हे बघा, पातळ पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे.
हे बघा, तर आता आपण कोणता आकार करणार आहोत ते सुद्धा बघा, व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, अशा प्रकारे कट करून घेतलं. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे जे आहे ना चौकोनी कट करून घेतलं, छोटे छोटे पीसेस, आणि असं बोटावर घ्यायचा आणि असा आकार द्यायचा. हे बघा, दोन्ही बाजू एकमेकाला चिपकवायच्या आणि असा फिंगर टाईप असा आकार द्यायचा. आणि तुम्हाला वाटेल की हे बनवायला खूप वेळ लागतो, तर अजिबात वेळ लागत नाही मैत्रिणींनो. अगदी मी हे जे आहे ना पूर्ण 5 ते 7 मिनिटामध्ये माझ्या पटापट हे तयार झालेलं आहे. हे बघा, म्हणजे दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. तुम्ही अशा स्टिकसुद्धा तळू शकता, पण मी थोडंसं वेगळं ट्राय केलेलं आहे, म्हणजे दिसायला छान दिसेल. तर हे बघा, सर्व फिंगर्स आपले तयार झालेले आहेत. चला आता आपण गरमागरम तेलामध्ये तळून घेऊया. तर मी ते सरसोच्या तेलामध्ये तळत आहे, थोडी टेस्ट चांगली येते. तुम्ही जे काही तेल वापरता घरी त्या तेलामध्ये तळून घ्या. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवर हे आपण सर्व तळून घ्यायचे आहेत फिंगर्स. तर हे तळल्यानंतर इतके छान म्हणजे क्रिस्पी होतात ना, आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं पूर्ण थंड झाल्यानंतर. अजिबात एक महिना तुमचे हे नरम पडणार नाही आणि खायलासुद्धा आपल्याला सोयीचं होते. मग आपण रोज मुलांना छोट्या भुकेसाठी हे देऊ शकतो. तर गव्हाचं पीठ आणि रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे हेल्दी तर आहेतच. हे बघा, तळून झाले. आता आपण संपूर्ण तळून घेऊया. तर हे बघा, संपूर्ण आपले इथं फिंगर्स तळून झालेले आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तर केव्हा तुम्ही बनवत आहे नक्की सांगा मला. तुम्ही सुद्धा मुलांसाठी बनवून बघा आणि एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा आणि रोज मुलांना छोट्या भुकेसाठी द्या. तर लवकरात लवकर बनवा आणि मला कमेंट करून सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितलीत आणि आवडलीच ना तुम्हाला ही रेसिपी तर पटकन लाईक करून द्या आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत, म्हणजे ते सुद्धा त्यांच्या मुलांना अशा प्रकारे छान अशी snacksrecipe करून ठेवतील आणि एक महिना सर्व आयांची चिंता आता मिटली. तर हे बघा, पटापट करा. Bye bye, take care. Next रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye.